<laughs> दामोदर महाराज की भाई आम पळतात ते म्हणजे सांगे मतदारसंघात माड भरपूर असा आणि भरपूर असा म्हणून जे बाय नडले ते तुम्ही परत फातोडे हाडले काय <laughs> <laughs> ना नाल आणि एका काय नाल हे श्रीफळ असतं पण नल्लाच्या नावांना कोणीतरी जर दुसरे भशेन किती करपा करत जर ता थारो ना कारण नाल्ल व सगळ्यांचं आणि ते श्रीफळ आणि ते अमृतफळ म्हणून आम्ही देवाच्या चरणाकडे दवरतात पण तर ते फोडून बिडून पहिलीच बाहेर सांगून बसष्ट हाडले जर जाय जर तुम्ही स्वीकार करणार ते परत गेले आयज ह्या निवडणुकीच्या दरम्यान अत्यंत सुंदर अशा वातावरणात भर मला दिसता की कसलेच प्रकारची गडबड नसताना आय जे असा सुभाष फळदेसा गुंड कोण आणि मर्डरर खुनी आणि गुंडाराज म्हणून सगळे केले पण गुंडाराज या मतदारसंघात भीत कोणाक एक कसले पाच पैशाची शिवगाळ जायन असताना संपूर्ण इथली इलेक्शनं आसात सुभाष फळदेसाई कसला दागही ना खच्या पोलीस स्टेशनचे आतापर्यंत साधी एनसी आणि साधी कंप्लेन पण ना पण तरी असताना ह्या निवडणुकीच्या दरम्यान मकाय बदनाम केलो आमचे कॅंडिडेट असा राजश्री असा ते कितले फी पडले कितले फी रावता हाचो हिशोब ते घेवपाक लागले राजश्री पहिली पंचही झाले सरपंच झाले अत्यंत बरे प्रमाणात संघटनेचे काम केले आणि आज ते जिंकून आलेले असा एकच ताणी सगळ्यांनी नारो दिल्लो की राजश्री हे भायले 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 आणि ह्या पाचही पंचायतीं भीत कोणी एकटी अशी सक्षम महिला ना असे दिसले काय किती ह्या महिलांचे ह्या मतदारसंघाचे भायलो कॅन्डिडेट हाडून मारलो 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 करून आणि सगळं शिवीगाळ करून सगळ्यांचे आवय बापूय वयर काढून सगळे म्हणजे इतके त्यांनी बदनामीचे सत्र आरंभले तरी असं या राजकारण असा हे पेशन्स घेऊन आम्ही काम केले असा आणि तातूंतल्यान जनतेन सत्यमेव जयते म्हणतात देवान आमका आशीर्वाद दिला शेवटाक शेवटाक म्हणजे एक प्रकारचे सगळ्यांक असं झाले की सुभाष फळदेस खूप मोठ्या प्रमाणात पैसे वाटल्यात जाणेकरून प्रत्येक दिसपाक लागले की आमक पैसे दिलेला बाकीच्या दिले असे प्रत्येकाक दिसपाक लागले आणि तातुतल्यान ताणी बाजी मारपाचे केले म्हणजे एक माइंड गेम ताणी केली आणि त्या माइंड गेमान भीतर खूप जण घुसपलेबी बी पण तरी असताना देवाचे आशीर्वाद असा सत्य असं ते भारतात म्हणून असत्या बरोबर केनच आमचा देव सहकार्य करना म्हणूनच आज तन्नाल झालं जर जाय जर त्या झिडकाला असा लोकांनी आणि आम्ही आता जामावलीच्या देवळान भितर ज्या देवस्थानां भितर सुरवात करता असताना आम्ही श्रीफळ दवरून केले आज परत एक फावटी जिंकून आले नंतर आमच्या रॅलीची समाप्ती आम्ही थंय करतात म्हणजे एक संपूर्ण एक वर्तुळ झाले आसा ज्या आमकां आशिर्वाद दिलो आणि ह्या पंचकृष्ठीतल्या देवदेवतांनी ह्या ग्राम ग्रामदेवतांनी आमकां सगळ्यांचा आशीर्वाद दिलो आणि आयज एक प्रचंड असो विजय आमकां मेळ्ळो आसा हांव पूर्ण आमच्या सगळ्या मतदारांचे खूप खूप अभिनंदन करता खूप खूप मनकाळजातल्या तांकां देव बरें करूं म्हणटा कारण इतको अपप्रचार आणि इतके खालचे थराचेर आमचेर आरोप झाले पण तरी असताना हे परत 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 इतके मिडिया घासून पुसून केली तरी असा आमक जनतेनं आशीर्वाद दिला आमका देवान आशीर्वाद दिला आणि तो देव असा म्हणून आम्ही परत एक फावटी थोडेशे देवळांनी आज जिकून आयले नंतर गेले आणि आता वचपाक जाय पण सगळ्यांच्या आशीर्वादान आज राजश्री निवडून आलेले असा आणि सगळ्यांच्या म्हणजे आदर करून आमच्या विरोधात ज्या ज्या लोकांनी काम केले असतात तेही आम्ही जिकून आल्यानंतर ते आमचेच प्रकारचा संदेह नसताना कसलेच प्रकारचे मतभेद नसताना परत एक फावटी आम्ही आमची कारकिर्द सुरू करतले आणि ह्या जिल्हा पंचायतीच्या त्याच्या मतदारसंघांत बरी भरी भाषे कामं आमच्या मार्फत जातले आम्ही okay. तुम्हाला जिंकून येल्या उपरांत कसे दिसतात खूप बरे दिसत हा ही श्रेय आजच्या सरक आणि सगळे कार्यकर्ता दि, दिता की या कार्यकर्त्याच्या आणि सराच्या बळ्याच्या हा जिकून आले आणि आज हा सांगपा सोदता की माझे खूप उपचार केला लाटे म्हणजे म्हणजे माझी तोंडा पळून खाय लोक मत मारपान लागले ते म्हणून हा सहन केले पण हा केमचे आरोप करून आणि हा आरोप बी करना तेम कोण करता ते करू दी। दी। दे हा सरच्या आशीर्वाद आम्ही सगळे काम फुडी देव दर दे। करू